वाशिम ग्राहक आयोगाने महावितरण कंपनीला यांना दिलेले दहा हजार सातशे पन्नास रुपयाचे वीज बिल रद्द करून सात हजार रुपये नुकसानभरपाई व तक्रारीचा खर्च देण्याचे आदेश. वाशिम येथील दाताचे डॉक्टर ओबेरॉय यांना जुलै दोन हजार तेवीस मध्ये वीज बिलात इतर आकार म्हणून दहा हजार सातशे पन्नास म्हणून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने नमूद केले होते. त्याबाबत डॉक्टर ओबेरॉय यांनी विचारपूस केली असता त्यांना कधीही योग्य ते उत्तर मिळाले नाही. म्हणून त्यांनी ॲडव्होकेट भन्साळी मार्फत कायदेशीर नोटीस पाठविली, त्याला सुद्धा कोणतेही उत्तर दिले नाही. म्हणून शेवटी ॲडव्होकेट पवनकुमार भन्साळी यांच्या मार्फत वाशिम जिल्हा ग्राहक आयोगात तक्रार दाखल केली. यामध्ये विद्युत वितरण कंपनीने प्रस्तुत तक्रार खोटी असून जुने बाकी असल्यामुळे सदरची रक्कम बिलात नमूद केली असल्याचे कथन केले. विद्यमान जिल्हा ग्राहक आयोगाने तक्रारदार व विरुद्ध पक्ष यांचे युक्तिवाद ऐकून निकाल दिला की तक्रारदार यांना जुलै दोन हजार तेवीसचे बिलमध्ये इतर आकारमध्ये नमूद रक्कम दहा हजार सातशे पन्नास रक्कम दर्शवून दिलेले वीज बिल रद्द करून नवीन सुधारित बिल देण्याचे आदेश केले आहे. तसेच रक्कम सात हजार नुकसान भरपाई व तक्रारीचा खर्च देण्याचे आदेश आयोगाने दिले आहे. सदरचा निकाल हा वाशिम जिल्हा ग्राहक आयोगाचे अध्यक्ष वैशाली आर गावंडे, सदस्य नागेश बी उबाळे यांनी दिलेला आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.